लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बुध्दगया येथील मागण्यांसंदर्भात निवेदनाद्वारे राष्ट्रपतींकडे मागणी. तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई. मेहकर येथे तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली माननीय मडकेसाहेब तहसीलदार मेहकर यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. निवेदनांमध्ये बुध्दगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्याची न्यायमागणी मान्य करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली. मागणीसाठी बौद्ध भिक्खू 13 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत, तरी शासन प्रशासन काही कार्यवाही करत नाही. बुध्दगया येथील महाबोधी महाविहार 1949चा व्यवस्थापन ॲक्ट तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांचे हाती देण्यात यावे. बुध्दगया महाबोधी महाविहार येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात याव्या व देशातील सर्व बौद्ध बांधवांच्या भावनेचा विचार व आदर करून 1949च्या व्यवस्थापन ॲक्ट दुरुस्त करावी, ही तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने मेहकर तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती भारत सरकार यांना निवेदन सादर करून मागणी करण्यात आली आहे. यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, रवी मिस्किन, राधेश्याम खरात, प्रकाश शेजूळ, अनिल खंडारे, रामेश्वर रहाटे, शामराव शेजूळ, जगदीश एखंडे, कुणाल माने, अख्तर कुरेशी, विशाल लोहार, महिला आघाडी कांचन मोरे, लक्ष्मी कस्तुरे, प्रतिभा गवई, उषा सगट, आम्रपाली गवई, नीता पैठणे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.